हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी कविता. माझ्या MKRL recipe चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीचं ओल्या नारळाचं वाटण कसं करायचं ते दाखवणार आहे. चला तर मग पाहूया त्यासाठी लागणारे साहित्य. एक नारळ घेतला आहे मी किसून, एक टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून, कांदे घेतले आहेत 2 मी उभे चिरून, आलं थोडंसं घेतलं आहे, 7-8 लसणाच्या पाकळ्या, 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे सगळं आपण भाजून घ्यायचं आहे. मी तवा गरम करत ठेवला आहे मीडियम फ्लेमवरती. आता त्याच्यामध्ये मी 2 चमचे तेल टाकते. आलं टाकूया, लसूण, मिरची, सर्व जरा भाजून घेऊया. आलं, मिरची आणि लसूण भाजून झाली थोडा वेळ, जरा वेळ जरासा ब्राऊन कलर आला की त्याच्यामध्ये आपण कांदा टाकायचा आहे. आता आपण याच्यामध्ये कांदा टाकूया. कांदा व्यवस्थित सोनेरी रंग येईपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे. आपला कांदा आता मस्तपैकी सोनेरी कलर झाला आहे. आता आपण त्याच्यामध्ये खोबरं टाकूया आणि खोबरं व्यवस्थित आता भाजून घ्यायचं आहे. आणि हे वाटण 4-5 दिवसासाठी पण जास्त करून पॅक बंद डब्यात फ्रीजरमध्ये ठेवू शकता स्टोअर. तुम्हाला जेव्हा बनवायचं असेल, काय टाकायचं असेल त्याच्यामध्ये वाटण, तेव्हा 1-1.5 तास आधी काढून ठेवायचं बाहेर. आता आपण खोबरं व्यवस्थित भाजून घेऊया. आपलं खोबरं भाजलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकूया. टोमॅटो टाकून 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे. आपलं आता वाटण भाजून झालं आहे. आता आपण हे थंड करत ठेवायचं. थंड झाल्यावर आपण मिक्सरला लावूया. आपलं वाटण तयार आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय.